जय भीम, नमो बुद्धाय. तर मी तुमची लाडकी भीमकन्या आयु. तर मी जात आहे रियाच्या घरी वास्तुक पूजनला. आज रियाकडे वास्तुक पूजन आहे, तिने मला बोलावलं आहे. तर चला मग आपण जाऊया रियाकडे, बघूया तिच्या घरी आता वास्तुक पूजनचा प्रोग्राम आहे. चला मग ब्लॉगमध्ये एंडपर्यंत बघत राहा तुम्ही.
आधी आपण रियासाठी गिफ्ट घ्यावं म्हटलं, तर मग आपण गिफ्ट घ्यायसाठी गिफ्ट सेंटरमध्ये आलो. तर बघितलं मग आपण गौतम बुद्धांचे फोटोज आणि तिथून मला काही पण सिनेरी आवडत नव्हती. मग मला एक सिनेरी आवडली, ती मी घेतली आणि मग मी रियाच्या घरी मग पोचले. रियाच्या घरी पोहोचल्यानंतर मग रियाचं घर तर खूप छान दिसत होतं बाहेरून. मी म्हटलं आतमधून पण खूपच छान असणार. मग मी रियाला खूप शोधत होती, रियाला खूप इकडे तिकडे शोधलं, पण रिया काही मला मिळतच नव्हती. मी 2-3 रूममध्ये चेक केलं, मला काही रिया मिळाली नाही. मी म्हटलं असणार कुठंतरी बिझी. मग रियाला शोधता शोधता पूर्ण घरच तिचे बघून झालं माझं, पण रिया काही मिळाली. मग रिया मिळाली मला. तर मग म्हटलं रिया दिसली. मग रियाच्या घरी डेकोरेट झालेलं होतं. हे सर्व डेकोरेट रियाने केलेलं होतं आणि किती छान केलं तिने. मग रिया बोलली की इकडचे पण रूम आहेत आणि मग जेवण करून घे. जेवण वगैरे केलं मी आणि मग फोटो वगैरे काढली आणि मग घराकडे निघायचं रिटर्न. बघा मग रियाचं घर खूप छान बनवलं तिने रियाने घर. मग चला आपण आपली गाडी आणि मग आपण आपल्या घराकडे जायचं. इथेच माझा ब्लॉग संपते. आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आवडलाच तर. चला बाय, भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. बाय.